हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्याच भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये रिमझिम, बऱ्याच भागामध्ये जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस होत आहे.
हं, हं, हं.
आणि सर, आता बरेच शेतकरी मित्रांच्या अशा कॉमेंट येत होत्या की सर, हा पाऊस जे आहे तर तुम्ही सांगितलं होतं की बऱ्याच भागांना चांगला पाऊस होणार, म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस होणार.
हं.
तर कोणते जिल्हे आहेत सर ते अतिवृष्टीचे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना एकदम मिडियम पाऊस पडणार? तर त्या शेतकऱ्यांना एक तुम्ही महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये एक माहिती द्यावी सर.
नक्कीच. अतिवृष्टी म्हणजे अति पाऊस अ, असा त्याचा अर्थ होतो.
हो. हो हो.
मुसळधार नाही किंवा अति जोरदार नाही किंवा ढगफुटी नाही हे त्याचा अर्थ होत नाहीये.
बरोबर आहे.
अतिवृष्टी म्हणजे सारखा पाऊस रात्रंदिवस बरणा बरसणारी जी काही सिस्टम आहे ती मराठवाडा उत्तरेकडील भागांना विशेष जास्त, त्याच्यामध्ये जालन्याचा समावेश आहे.
हो.
अ, खानदेश अ, खानदेशमध्ये बऱ्याच ठिकाणी जवळपास काहीतरी दोन तीन टक्के भाग राहिला असेल कमी जास्त पावसामध्ये, पण हाही भाग तो कव्हर अप होणार आहे. जळगाव जिल्हासुद्धा त्यामध्ये समाविष्ट आहे आणि पूर्व विदर्भ देखील आहे. नाशिक क्षेत्रामध्ये आजही संततधार ते कोकण किनारपट्टीच्या लगतच्या असणाऱ्या भागांना देखील ही कायमस्वरूपी टिकून राहणार आहे. तर सोलापूर वगैरे भागांना ही आजचा पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे.
हां.
पण कसं झालंय सवळ ठाकरे सर, हे शेतकऱ्यांना उघडीपचे मॅसेज जास्त येत आहेत, त्याबद्दलही आपण बोलूयात.
हो.
तर बघा, आजच्या दिवस हा जोर जास्त आहे. उद्या खानदेशमध्ये जोरदार ते अति जोरदार म्हणजे सत्तावीस जुलैला सुद्धा भयंकर असा पाऊस होणार आहे.
हां हां.
खानदेश, नाशिक या भागामध्ये, कारण की एम पी लगत जो काही पट्टा येतो आहे तो पट्टा या भागामध्ये खानदेशच्या, गुजरातच्या आणि नंदुरबारच्या भागामध्ये अतिशय भयंकर पद्धतीचा पाऊस घेऊन येतोय.
हां हां.
त्यामुळे तुम्ही चांदणभरीची अपेक्षा, वाहुनी पावसाची जी काही अपेक्षा आहे खानदेशकरांची, ही सुद्धा अतिशय महत्त्वाच्या वेळेला म्हणजे सत्तावीस जुलैला पूर्ण होऊ शकते.
हां.
ठीक आहे.
हं.
आणि उघाडी संदर्भात जर बोलायचं, उद्या थोडंफार सूर्यदर्शन नांदेडमध्ये, परभणीमध्ये, नागपूरमध्ये, चंद्रपूरमध्ये, लातूरमध्ये पाहायला मिळेल.
हो हो.
ठीक आहे.
हं.
पण याच्यामध्ये सुद्धा तुरळक प्रमाणात पाऊस हा निरंतर चालणार आहे. आणि पाऊस आहे किती दिवसपर्यंत ह्याबद्दलही फोकस जर केला आपण तर खानदेशचा पाऊस जो आहे तो एकतीस तारखेपर्यंत टिकून आहे. त्यामध्ये कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्रात तुरळक मुरळक का होईना पण तो टिकून राहणार आहे. मध्य महाराष्ट्र म्हणजे जालन्यापासून खालचा जो काही भाग असेल, बीड, लातूर वगैरे, यांना ह्या दोन तीन दिवसामध्ये थोडी उघाड मिळणार आहे कामं करण्याची, म्हणजे अठ्ठावीसला आणि एकोणतीसला. पण याच्यामध्ये अधूनमधून तुरळक ठिकाणी काही काही गावांना तो परेशान करेलच. त्यामुळे पंच्याहत्तर टक्के भागांनी कामं बंद ठेवून चालणार नाही. तसंही सविस्तर मी त्यांना लाईव्हच्या माध्यमातून उत्तर देईलच.
हो हो.
नागपूर, चंद्रपूरला उद्या उन्हाचा तडाखा आहे, त्यामुळे काही ठिकाणी स्थानिक लेवलचा पाऊस होईल. सोमवारी वातावरण पुन्हा एकदा आभाळलेलं आणि ढगाळलेलं मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये भाग बदलत पावसाचं राहील. यामध्ये जोर देखील बराच आहे, त्यामुळे निरंतर जर पाहिलं ना तर हा महिना कम्प्लिटली पाऊस आहे. थोड्या काही संध्या मिळतील कामाच्या, त्या संध्यासाठी आपण एक एक छोटी छोटी रील सुद्धा बनवूयात आणि ते पावसाचं जे काही प्रमाण आहे ते हा महिना पूर्ण शेवटपर्यंत राहणार आहे.
हां हां. मग सर, आज आपण जर पाहायला गेलो तर आज कोणकोणत्या भागामध्ये जास्त करून जा जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे?
हम्म.
आजची सव्वीस जुलै सगळ्याच भागांमध्ये पाऊस आहे. सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर दोन चार दोन चार तालुके जर वगळले आपण कमी अधिक कमी अधिक प्रमाणात, तर असा एकही महाराष्ट्रातला तालुका नाही तिथे पाऊस हा बरसणार नाहीये.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय अपेक्षा बऱ्याच जणांना ह्या अंदाजाची आहे की आमच्याकडे वाहुनी पाऊस कधी होईल. म्हणजे एकीकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी असे भाग आहेत त्यांना वाहुनी पावसाची अपेक्षा आहे आणि खानदेशचा देखील. मी तर एवढं सांगेल, शिंदखेडा, शिरपूर, धुळ्याच्या काही भागातून मला फोन आले, तुम्ही सुद्धा निश्चिंत राहा. आवर्जून तुम्हाला सांगतोय, तुम्हाला समाधानकारक पाऊस व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये काही शेवगाव पट्ट्यातली गाव आहेत म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तर ह्याही भागांना अतिवृष्टीशिवाय पाऊस होणार नाहीये.
हां हां.
फक्त काय आहे, निसर्गाला निसर्गाचे काही संकेत आहे त्याला तुमच्यापर्यंत पोहोचायला दिवसा काला दिवसाचा फरक होतो. पण हा जो टप्पा पाऊस उघडेपर्यंत होणार आहे, ठीक आहे, हा पाऊस तुम्हाला होऊनच उघडणार आहे, एवढं मात्र तुम्हाला विश्वास पुन्हा नव्याने देतोय.
हो. हां हां.
आणि उर्वरित महाराष्ट्र जो आहे, दक्षिण महाराष्ट्र, सोलापूर, सांगली, सातारा, अहो तुमच्याही भागामध्ये पावसाचं जे काही सत्र आहे ते निरंतर चालणार आहे. तुम्हालाच त्या पावसाचा वैताग येईल अशी कंडिशन लोणारमध्ये पाहिली आपण, आमच्या परिसरात पाहिली, तिथे खाली हिंगोलीमध्ये पाहिली, नांदेडमध्ये पाहिली, असे बरेच भाग आहेत. पावसाला वैतागून गेलाय शेतकरी, कुठल्याही पद्धतीचं कामे करता येईना.
हो. बरोबर आहे. तर सर आता तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला वाशिम जिल्ह्यातून बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येतात.
हम्म. हम्म, हम्म.
तर सर वाशिममधून जे तालुके आहे समजा मानोरा तालुका, कारंजा तालुका आणि मंगरुळपीर तालुका, तर या जिल्ह्यांची आपल्या तालुक्याची परिस्थिती काय राहणार समजा?
हम्म. हम्म, हम्म. अ, मंगळूरला मागच्या मला वाटतं पंधरा का एकवीस तारखेला ढगफुटी झाली होती पेपरमध्ये.
हो, ढगफुटी झाली होती. बरोबर आहे, ढगफुटी झाली होती.
हां, आणि आताची परिस्थिती जर पाहिलं ना, आज सुद्धा त्यांना संततधार, अधूनमधून मुसळधार पावसाची संख्या सुद्धा आजच्याही डेटला आहे. आणि कसं आहे, पाऊस हा यंदा खूप खतरनाक आहे, खूपच खतरनाक आहे. आणि त्यामुळे ह्या पावसाच्या लय हव्यासही करू नका, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्याला कदरलेलं आहे.
हो हो.
मंगळूरच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आज दिवसभर झडीचं वातावरण, तर रात्रीच्या वेळेला मुसळधार पावसाची लक्षणं या भागामध्ये शंभर टक्के आहेत.
हां.
आणि विशेषतः हे सर्वदूर घडणारी कंडिशन नाही, त्यामुळे काही ठिकाणी हलका ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस इथे राहील.
हां.
उद्या मंगळूरला तुमच्या भागामध्ये थोडंफार सूर्यदर्शन दुपारनंतर होण्याचे चान्सेस आहेत.
आता सर तुम्हाला तर माहितीच आहे की मंगळूरपीरला ढगफुटी झाली, परंतु कारंजा लाडला थेंबही पाऊस नव्हता आत्तापर्यंत बी. म्हणजे वीस किलोमीटरचाच फरक आहे, परंतु कारंजा लाडले पाऊस नव्हता आणि मंगळूरपीरला ढगफुटी दृश्य झालेलं होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर आज त तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज सुरुवात झालेली आहे. सकाळचे चार वाजतापासूनच कारंजा लाडमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे.
हो हो.
हं. तर सर आता पुढची कंडिशन काय राहणार समजा सत्तावीस तारखेची उद्याची?
अ, उद्या सत्तावीस तारखेला जर बघितलं, इथे दुपारनंतर सूर्यदर्शन होईल, पण स्थानिक वातावरणाचा जो पाऊस म्हणतोय आपण, तो पाऊस जवळपास बारा एक वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत चालू शकतो.
हं, हं.
आणि सूर्यदर्शन सगळीकडे नाही, या भागामध्ये कुठे मोठे होईल.
हो.
आणि उद्याची तारीख ही उघाडीची तारीख नाहीये, पण कुठे मोठे उघडल्यासारखं वातावरण होत राहील.
हां. हां.
काम करता येणार नाही समजा, सटकारे विटकारे चालूच राहतील उद्या सुद्धा.
हो हो.
आणि इकडे खानदेशात तर उघड नाहीच दोन दिवस अजून, दोन ते तीन दिवस.
आणि हो, बरोबर आहे.
हं.
आणि सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की खंडाची जी ऑगस्ट महिन्याची जी माहिती आहे खंडाची, ते तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही दिवसामध्ये देणार आहात.
हं.
तर तुम्ही किती तारखेला ते समजा माहिती देणार आहात आपल्या चॅनलच्या माध्यमातून, ऑडियन्सला सांगा सर तुम्ही.
चालेल ना हो. तुम तुम्ही आपलं जे काही टार्गेट आहे ऑडियन्सचं ती माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचत नाही ना, आपलं जे काम आहे ते सगळ्यांपर्यंत माहिती पो पोहोचलीच पाहिजे असा माझा निर्धार आहे आणि ती माहिती पोहोचत नाही मला पक्कं माहिती आहे.
हो. बरोबर आहे.
चालेल, कारण की कॉपी पेस्ट करण्यापेक्षा आपण त्यांना सांगितलेलं बरं आहे.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
चालेल, धन्यवाद.